लोहा शहरातील नागरिकांना दिलासा देणारा वृत्तांत हाती आला आहे. मागील काही दिवसांपासून शहरामध्ये वाहन चोरीची समस्या जास्त प्रमाणात आढळून येत होती. त्यामध्ये आता लोहा शहर पोलीस प्रशासनाला यामध्ये यश संपादन करण्यात आलं आहे. याबद्दल सर्व वृत्तांत जाणून घ्या लोह्याचे पोलीस निरीक्षक आयलाने साहेब यांच्याकडून. चला तर मग.
लोहा च्या हद्दीमध्ये बऱ्याच दिवसापासून मोटरसायकल चोरीचे बरेच गुन्हे होत होते. मुख्यतः आपला मार्केट परिसर जो आहे त्या ठिकाणाहून बरीचशी मोटरसायकलची चोरी होत होती. त्यामुळे माननीय S P Avinash Kumar sir, additional S P Gurav sir व S D P O madam Jagtap madam यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन प्लस आउट अंतर्गत आपण संशयित चोरांना पकडण्याची मोहीम राबवली होती. बऱ्याच दिवसापासून आपण मार्केट परिसरामध्ये साध्या कपड्यामध्ये इसम नेमलेली होती आणि आज दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी एक संशयित इसम मोटरसायकल चोरी करताना आपले नेमलेले पोलीस कॉन्स्टेबल गुरुनाथ कारामुंगे व दत्तात्रय शेळके यांना मिळून आला. त्यांनी शिताफीने सदर इसमास ताब्यात घेतले व पोलीस ठाणे येथे आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने बरीच वाहने चोरी केल्याची कबुली दिली. आम्ही त्यांच्याकडे सविस्तर इंटरोगेशन केले असता त्याच्याकडून आज एकूण बारा वाहने चोरी केली असलेली आम्हाला मिळून आलेली आहे. त्यापैकी पोलीस ठाणे लोहा येथील सी आर नंबर एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यातील वाहन एम एस सव्वीस सी ए पन्नास ब्याऐंशी स्प्लेंडर प्लस हे वाहन सुद्धा त्याच्याकडून रिकव्हर झालेलं आहे आणि सदर गुन्ह्यात त्या आरोपीस आम्ही आज रोजी सोळा पंचेचाळीस वाजता अटक केलेली आहे. त्याच्याकडून इतरही वाहने आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकूण आपल्याकडून सोळा वाहने चोरी झाल्याच्या तक्रारी दाखल आहेत आणि त्या वाहनांचे आपण जे वाहन बारा वाहने आपल्याला रिकव्हर झालेली आहेत त्या वाहनांवर नंबर प्लेट नाही, त्यामुळे आपण चेसिस नंबर, इंजिन नंबरवरून त्यांचा शोध घेत आहोत व त्यांच्या मालकांचा शोध घेऊन आणि आपल्याकडील दाखल गुन्ह्यांच्या याची सांगड घालून आपण ते गुन्हे डिटेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि पुढील तपास पोलीस हवालदार लाडेकर हे करत आहेत. सदर आरोपीची पुढील कस्टडी मिळून इतर वाहने आपल्याला रिकव्हर करण्याचा प्रयत्न चालू आहे किंवा या आरोपीसोबत इतर कोणती इतर आरोपी आहेत का याचाही शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि पुढील तपास आपण करत आहोत. धन्यवाद.